तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे दहा आणि आज मी आता केळीमध्ये आणि आमच्याकडे ऊस तोडणारी माणसं आली आहेत. तर आता आपण जाऊया आणि ते काय असतं श्री गणेश ते करून टाकूया. चला आले ऊसाजवळ, चला जाऊया. मी सगळे गेले तिकडे, आता फक्त आम्ही लास्ट माणसं जायची राहिली जातो. त्याची एंट्री तुम्हाला माहीत असेल, आमच्या ऊसाची एंट्री तिकडून आहे. आता आम्ही इकडून शॉर्टकट नाही जातोय, एवढं फिरून कोण जाणार. चला.
चल मया मया
ये नको.
मग उदबत्ती घेतो.
म्हणून
हम्म?
नाही का? का ते ठेवलं का पैसे तुमचे? त्याच्यावर पैसे चांगला करून घ्या. बाबा चांगलं सांगा, चांगलं सांगा तुम्ही
ह्याला पण ह्याला पण करायचं होतं का? हं?
सांगा काय हा काय ते तुमचं ते
गारण घाला की तुमच्या मर्यादेला तुम्ही गारण घाला
तुमच्या देवाला
हां.
की इथं आपलं हातापायाला सांभाळा, आपलं चांगलं रात्री धेडा करणार आहे, गाडी घोडी चांगली आपली
सांगा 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 बस सांग सांगतो गाडी गाडी चांगला होय
ओम श्री गणपती
व्यवस्थित जावावी.
करता चांगल्या प्रकारे यशस्वी म्हणजे शुभ शुभ घडत जाऊन दे आणि चांगलं घडत जाऊन दे.
होय, काय इथं हालचाल करता काम नाही, लगी फुगी केली तरी.
चला चला
होय
गणपती बाप्पा.
मोरया.
उदबत्ती बाजूला ठेवा फक्त तुमच्या.
तिकडे ना ते.
नाही मग आता दक्षिणा उचला तुम्ही हे करा चला तुम्ही करा तुमचं तुम्ही खोबरं खोबरं काढून घ्या दुसऱ्या पद्धतीने.
जमिनीवर उडव इकडच्या.
हो.
जेवण बनवायला सांगितलं इथं की तिथे जेवण आला?
काय इथं बनवाय.
लाकडं बिकडे आहेत, लाकडं बिकडे मिळाले ना?
लाकड देते द्या.
आहेत ना.
लाकडं पाहिजे फक्त.
ते ॲडजस्टमेंट झालं चालतंय.
थोडीफार आहे, थोडीफार.
आधी इथं फाट्यात गावतात लाकडं भरपूर गावतात तिकडे मग गावतात इथं वाटत इथं काय.
मग बघा लाकडं. ठीक आहे मामा, हे बडो. ठीक आहे.
खोबरं घ्या, खोबरं घ्या. खोबरं
खोबरं काढा. कर कर खोबरं कर.
चला
ठीक आहे, खोबरं काढा.
जेव्हा
हे नाना धर खोबरं का.
खोबरं का
जरा जरा जरा.
अरे पाणी पडून घातलं बाबू, बाबू पोहोच पाणी पडून घातले पटकन पटकन पाणी पडत नाही लोक खोबरं घातलं.
तरी मोठे नाही.
पावणादेवी मंदिर.
तुम्हाला येणार आहे तीन चौथीतनी. तरी मोठे आहे रे. तीन दिवस जाईल.
का हा आपला गवळदेव आहे ना. बघा अथर्व ऊस तोडतोय स्वतःसाठी, स्वतः खाणार आता येऊन जाऊन ऊस. तर म्हणजे कोणाला आठवत असेल तर मला सांगा कमेंटमध्ये, हे इकडे लहानपणी कसे झोके घ्यायचो आपण. आणि आता नाही जमणार घ्यायला, आता उंचपणे पडायला पण होऊ शकतो काय ते काय झालं तर. पण इकडे पण मजा यायची एक झोका घ्यायला. आता मी देवळात चालले देवाच्या पाया पडायला. चला, तुम्हाला माहीत असेल माझं मंदिर, मी व्हिडिओ एकदा केलेला, त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं मंदिर आमचं. तर आपण परत जाऊया व्हिडिओ मंदिर बघायला आमचं.
देवात पाय देवाच्या पाया पडून येतो, नंतर आपण भेटूया आणि बोलूया. तर मित्र, माझ्या देवळात देवाच्या पाया पडून झाले आणि I am I am here for the first time alone. म्हणजे मी एकटी कधी आलीच नाही देवळात, यायचा प्रसंग झाला नाही कधी. मी फर्स्ट टाईम एकटी आहे इकडे आणि शांतता बरं वाटतं. हे मंदिर खूप सुंदर आहे. आमचं गावदेवीचं मंदिर आहे आणि मी इकडे येतो. आणि आजच्या व्हिडिओसाठी मला वाटतं एवढंच बस आहे. आज आमच्या ऊस तोडणीला सुरुवात झाली आहे आणि देवाच्या कृपेने ऊस तोडणी चांगली हो आणि आम्हाला प्रॉफिट पण मिळो. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय. तुम्हाला काय ऊसाबद्दल माहिती हवी असेल तर आमचा मोबाईल नंबर आजोबांचा आहे, तो आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकू. मग तुम्ही तिकडे आम्हाला कॉल करू शकता, कधी पण करू शकता कॉल, तर काय प्रॉब्लेम नाही. आम्ही वी आर ऑलवेज फ्री. आणि चला बाय.